आधुनिक भारतात स्थानिक स्वराज्य सरकार कोणी सुरू केले? Lord Ripon. Lord Ripon 1880 ते 84 यांनी 1882मध्ये स्थानिक स्वराज्य अधिनियम पारित केला. त्यामुळे त्यांना स्थानिक स्वराज्य संस्थेचे जनक म्हणतात. या काळात हंटर आयोग नेमण्यात आला होता, जो प्राथमिक आणि माध्यमिक शिक्षणासाठी होता. इल्बर्ट बिल विवाद 1883 ते 84 याच काळात झाला. त्यामुळे लॉर्ड रिपन यांना राजीनामा द्यावा लागला. त्यांनी 1878चा देशी वृत्तपत्र कायदा, व्हर्नाक्युलर प्रेस ॲक्ट रद्द केला. फॅक्टरी अधिनियम 1882 लागू केला, जो कामगारांच्या हितासाठी होता. म्हैसूर राज्याची पुनर्स्थापना केली. त्यांच्या काळात अफगाण युद्ध झाले, अफगाण युद्धाचा शेवट झाला. तुर्की उठाव ठराव 1882 अंतर्गत भारतीय विद्यार्थ्यांसाठी प्रवेशपात्र केले. त्यांचे पुस्तक The Duty at the Edge, The Duty at the Edge. Lord Ripon हे भारतीय स्थानिक स्वराज्य संस्थेचे जनक म्हणून ओळखले जाते.